सुनाला पण मुलीसारखं बघायचं, ते पण बरोबर राहतात. आपण वाईट वागलं तर ते पण वाईट वागतात.
लेकरं सासू सासरा नको म्हणते सुना, पोरं बी बायको आले की मग वेगळा राहायच्या कोशिश करते.
तुम्हाला कुटुंबासोबत राहायला आवडते की एकट राहायला आवडते?
फॅमिली सोबत.
का फॅमिली का हवी आहे?
पाहिजे ना वयस्कर माणूस घरामध्ये कोणतरी, लेकरं बघतात, परत आपल्याला कुठे जायचं असेल तर बरं असतं, ते सोबत राहिलेलं चांगलं असतंय.
पण आजकालच्या सुना तर सासूंना घराच्या बाहेर काढतात.
ते त्यांचं त्यांचं मत झालं, ज्याचं त्याचं, पण जे त्याला आवड असते.
पण ज्या आईने 9 महिने पोटात ठेवून जन्म दिला त्याच आईला मुलापासून मुली सुना का लांब करतात?
आता ते कुणाचं मत कसं असतं, कुणाचं मत सांगू शकत नाही ना. प्रत्येकाला वाटतं की सासा फुगवतात लेकांना, पण असं नसतं ना.
पण काही काही सासू तर खूप चांगल्या असतात, तरी पण सुना हकलून देतात त्यांना घराच्या बाहेर.
मग त्यांना आवडच नसते ना फॅमिलीची, फॅमिली मेंबर.
मुलाची आहे की सुनाची आहे?
सुनाची.
मी जॉईंट फॅमिलीमध्ये.
का जॉईंट फॅमिली का हवी आहे?
कारण मी 10 वर्ष झाले जॉईंट फॅमिलीमध्ये राहते. आम्ही कम्फर्टेबल आहे, मुलांचा त्रास नसतो, आपण बिनधास्त जॉबला जाऊ शकतो आणि कसं मोठे जर आपल्यासोबत असतील तर पुढचं प्लॅनिंग आपल्याला व्यवस्थित समजतं.
पण आजकालच्या सुना तर सासूंना घराच्या बाहेर काढतात, सांभाळत नाही, त्याबद्दल तुमचं मत काय?
असं काय नाही, मोस्ट ऑफ सगळ्या सारख्याच नसतात.
लेकरं सासू सासरा नको म्हणते सुना, पोरं बी बायको आले की मग वेगळा राहायच्या कोशिश करते. सासू नको, सासरा नको, आई वडील नको, काय नको, बायको नवरा एवढंच पाहिजे.
ज्या आईने जन्म दिला तीच आई का नकोशी होते?
हा, बायको आल्यावर बिघडते ना, पहिला खूप चांगलं असते पोरग.
म्हणजे सूनच नवऱ्याला बिघडवते.
हा, सुनच नवऱ्याला बिघडवते. मग सासू घरातला फॅमिली नको म्हणते. कोण जे बी आहे, कोण सगळंच धरून राहते तर सगळ्यांना पाहिजे म्हणतात. कोण असं बी चांगलं आहे, 10 जण असं असलं तर 5 जण चांगलं असते.
पण सून तर बोलते मला नकोच आहे, सासू नाहीच पाहिजे. भले सासू घरातलं सगळं काम करू द्या तरी त्या सासूला हाकलून देतात. पण ज्यावेळेस सासूची गरज पडते परत नवरा मुलगा पण आणि सून पण आईला परत बोलवतात.
तेव्हा गरज असते तेव्हा सासू सासरा पाहिजे.
गरजेपुरते फक्त आई हवी आहे, सासू पाहिजे, गरज लागली तरच.
हा गरज सासूवर हा तेवढंच.
नक्कीच फॅमिलीसोबत राहायला आवडेल.
का फॅमिली सोबत का?
जेव्हा आपले आई वडील आपल्याला मोठे करतात, हे जाणून मोठे करतात की उद्याला तू मोठा झाला की मला सांभाळेल किंवा अशा पद्धतीने बाबा आमचे आम्हाला आधार म्हणून सपोर्ट करेल किंवा त्या जेव्हा कुठं त्यांना सुखादुःखात दवाखाना किंवा आपला घर खर्च किंवा त्यांना आपला भाकररोटी भेटण्यासाठी मोठे केलं जातं. आणि त्यासाठीच पोरं मोठं झाल्यानंतर आईवडिलांना सांभाळायला ही पोरांची इच्छा असली पाहिजे आणि आईवडील तेच मोठे त्याच्यामुळेच मोठे करतात की त्यांना आम्हाला सांभाळावं.
मग सून सासूला घराच्या बाहेर का काढते?
बघा कसं असतं, सुनाचं आणि सासूचं हा कसं आहे, भांडणं या जगात आधीपासून झालेलं आहे. ज्याला सांभाळून घेता येईल ते सांभाळून घेते, ज्याला सांभाळून नाही घेता ते घर तोडून बाहेर पडते आणि बायामुळंच घर संसाराचं वाट लागते.
पण मुलगा बायकोच्या पुढे आईची काहीच किंमत करत नाही.
यासाठी किंमत करत नाही की तो पाठ पडलं जातं. आता बायको आली, बायको आल्यानंतर मग त्याला वेगळं.